shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात एकादशी व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. दर महिन्याला दोन एकादशीचे व्रत हे केले जातात. पहिलं कृष्ण पक्षात तर दुसरं शुक्ल पक्षात. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीला मोक्षदा एकादशीचे व्रत हे केले जाते. यावर्षी mokshda ekadashi अकरा डिसेंबरला आहे. असे मानले जाते की जो भक्त एकादशी व्रत करतात ते पापापासून मुक्त होतात आणि शेवटी वैकुंठ धामामध्ये जातात. मोक्ष महाभारतानुसार भगवान श्रीकृष्णाने याच दिवशी अर्जुनाला गीतेचा उपदेश केल्याने या दिवशी गीता जयंती साजरी केली जाते. यावेळी श्रीकृष्णाने अर्जुनाला जीवनाचे मूलभूत तत्व आणि धर्माचा मार्ग दाखवला. असे म्हटले जाते की हे व्रत केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. मोक्षदा एकादशीचे व्रत केल्याने पितरांना मोक्षप्राप्ती मिळते. तसेच या दिवशी पितराच्या नावाने दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य, त्यापासून मुक्तता मिळण्यामध्ये सुद्धा मदतही मिळत असते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच मोक्षदा एकादशीच्या दिवशी प्रत्येक आईने मुलांसाठी तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shree swami samarth किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका. मोक्षदा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आणि त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आणि त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करून घ्यायची आहे. तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला अभिषेक हा करायचा आहे. तुम्ही जलाभिषेक करू शकतात किंवा अगदी पंचामृताने अभिषेक हा करू शकतात. अभिषेक करून झाल्यानंतर त्यांच्या मूर्तीला तुम्ही पाटावर स्थापित करू शकतात. पाटावर तुम्ही पिवळ्या रंगाचं वस्त्र ठेवा, त्यावर तुम्हाला श्रीहरी विष्णूंची मूर्ती ठेवायची आहे किंवा तुमच्याकडे बाळगोपाळ असेल तर त्यांना ठेवायचे किंवा अगदी तुम्ही ही पूजा देवघरामध्ये केली तरीही चालणार आहे. त्यांना सर्वप्रथम तुम्हाला पिवळं चंदन, अक्षदा, पिवळी फुलंही अर्पण करून घ्यायची आहे. विधिवत पूजा करून घ्यायची आहे. तसेच त्यांना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस, म्हणून आवर्जून आपल्याला तुळशीचं पत्र हे श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचे. तुळशीचं पत्र अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. त्यानंतर आपल्याला मोक्षदा एकादशीची व्रतकथा पठण किंवा श्रवण करायचे. तसेच विष्णू चालिसाचे सुद्धा आपल्याला पठण हे करायचे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णूंची आरती करायची आणि त्यांना नैवेद्य हा अर्पण करायचा. नैवेद्य अर्पण करताना आवर्जून त्यावर आपल्याला तुळशीचं पत्र हे ठेवायचे. जर तुम्ही तुळशीचं पत्र ठेवलं नाही तर तो नैवेद्य श्रीहरी विष्णू ग्रहण करणार नाही. इतकं महत्त्व आहे तुळशीचं. तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे. पण एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं, म्हणून आपल्याला चुकूनही तुळशीला स्पर्श करायचं नाही, तुळशीला जल अर्पण करायचं नाही किंवा तुळशीची पत्रसुद्धा तोडायची नाही. जर आपल्याकडनं कळत नकळत तुळशीला स्पर्श केला गेला किंवा जल अर्पण केलं गेलं किंवा तिची पत्र तोडली गेली तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे दोष हे आपल्याला भोगावे लागतात. म्हणून आपल्याला जी पण पूजा किंवा सेवा करायची आहे, तसेच कोणतेही उपाय जे करायचे ते आपल्याला दुरूनच करायचे आहेत. म्हणूनच देवपूजा करून झाली की आपल्याला तुळशी मातेची सुद्धा विधिवत पूजाही करायची. तिच्यासमोर आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला तुळशी मातेच्या इथेच बसायचे, आसन घेऊन बसायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला लाल कलाव्याचा जो धागा असतो, ज्याला मोली धागा किंवा रक्षासूत असं म्हणतात, ते घ्यायचे. त्याचबरोबर आपल्याला पाच लवंगासुद्धा घ्यायच्या. ज्या लवंगा आपण घेणार ते आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. आता आपल्याला रक्षासूतला जे आहे पहिली लवंग बांधायची. लवंग बांधताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे. पुन्हा थोड्या अंतरावर आपल्याला दुसरी लवंग बांधायची. ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे. पुन्हा थोड्या अंतरावर आपल्याला तिसरी लवंग लावायची आहे. बांधताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय तसेच आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अशा रीतीने आपल्याला पाच लवंगा ज्या आहेत त्या पाच वेळा आपल्या मनातली इच्छा तसेच पाच वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत बांधायची आहे. त्यानंतर आपल्याला हा धागा जो आहे तो उचलायचा आहे आणि तुळशी मातेच्या इथे आपल्याला बांधायचं. पण एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श केला जात नाही, म्हणून आपल्याला हा धागा जो आहे तो तुळशी वृंदावनमध्ये असणारी जी माती आहे त्यामध्ये गोलाकारमध्ये आपल्याला बांधायचा. बांधताना आपल्याला आवर्जून आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते दूर होण्याकरता मनोभावे तुळशी मातेला प्रार्थनाही करायची. किंवा आपल्या मुलांची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती सुद्धा तुम्ही मनोभावे तुळशी मातेला बोलायची आहे.
त्यानंतर आपल्याला तुळशी मातेच्या इथे बसूनच काही सेवासुद्धा करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं, त्याचबरोबर आपल्याला तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होत असतात. त्यानंतर पुन्हा एकदा श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून असं यश मिळणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.